व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर धनश्रीसाठी जो रेड शिफॉनचा ड्रेस शिवला होता स्लीवलेसवाला, त्याला खूप अप्रतिम असा तुमचा रिप्लाय आहे. त्यानुसारच अजूनही ऑर्डर चालू आहेत, तोच कलर जास्त चालतोय. तर हे एक ऑर्डरच आहे आणि मी सेम माझ्या नंदेसाठी पण शिवले, रक्षाबंधनसाठी खास दोघींसाठी शिवले. एक ऑर्डरचा आहे आणि दोघींना सेम शिवले, म्हणून मी एक दुसरा जो त्यांच्यासाठी शिवला आहे तो इथे आहे. हे अशा पद्धतीने राऊंड गळा शिवला आहे आणि कोपऱ्यापर्यंत हात शिवला आहे. हाताला ट्रान्सपरंट ठेवला आहे, अस्तर नाही लावला आहे आणि मागे फक्त इथे असे बटन केले. हा इतकाच फरक आहे. आता डमी दोन्ही सेम नाही आहेत म्हणून मी हे केलं आहे. हे इथं दिसतात तुम्हाला, हे तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने ह्याला डिझाईन केलं आहे बॅकला, कारण एक दोन क्लायंटचे तसे होते, तर मी म्हणले माझ्या दोघी नंदेसाठी पण असं शिवते. एक दोघीही इथंच राहतात, एक जॉब करते, टीचर आहे रेखा, आणि दुसरी आहे ती दुकान चालवते सुनीता, ती व्हिडिओमध्ये जास्त आलेली नाही. ह्या दोघीही सरांच्या मानलेल्या बहिणी आहेत आणि माझ्या सख्या ज्या नंदा आहेत त्या गावी असतात. त्यांच्याशी स आज रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनच्या दिवशी सकाळी मी हे शूट घेते, माझं सगळं आवरून झालं आहे. रक्षाबंधनच्या तुम्हाला खूप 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 मनापासून शुभेच्छा. हे नातं भावा बहिणीचं आहे आणि अतूट आहे आणि ह्या नात्याला कोणाची दृष्ट न लागो. जेवढी बहीण समजून घेते तेवढाच भाऊही समजून घ्यायला पाहिजे. आणि बहिणी नेहमी भावासाठी करतात, भाऊही तसेच बहिणीसाठी करतात. तर असं हे गोड सण आहे. तर मी इथून हे करून माझं एक दोन कामं आहेत ते करून आणि खास मी कुठं जाणार आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे. कदाचित हा व्हिडिओ नंतर येईल, तो व्हिडिओ आधी येईल, तर चालेल. तर आपण ड्रेस बघूया, खूप सुंदर दिसतात. हे दुसरं जे आहे एक क्लायंटचं आहे, माझ्या नंदेसाठी दोघींसाठी सेमच शिवले. एक नंदेसाठी हा एका नंदेचा आहे आणि दुसऱ्या नंदेसाठी शिवलाय तो असं डिझाईन शिवलंय, सुनीतासाठी असं शिवलंय आणि हा रेखाचाच आहे. तर खूप सुंदर असं डिझाईन दिसते. मी जवळून दाखवते तुम्हाला. शिफॉनचे जेव्हा शिवते तेव्हा ह्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी चेंजेस, जसं कस्टमाइज सांगतात तसं कस्टमर कसं सांगतात तसं आम्ही डिझाईन करून देतो. हे फक्त पुढे पोटली बटन लावलेलं आहे. ह्या पोटली बटनाचं नाव मी नेहमी विसरते. मला बऱ्याचदा माझे कस्टमर सांगतात की ह्याला पोटली बटन बोलतात, म्हणजे लक्षात राहत नाही. तर हे असं सुंदर तिच्यासाठी हे डिझाईन केलेलं आहे असं ह्याच्या. आणि रेखासाठी सिम्पलच केले, मागे फक्त डिझाईन केलं आहे. दोघींसाठी सरप्राईज आहे, कारण हा लॉट माझ्याकडे खूप जास्त चालला. सगळ्यात जास्त ह्या ड्रेस मला वाटतं कदाचित दोनशे मी ड्रेसेस शिवलेत, अजूनसुद्धा त्याची ऑर्डर आहे. तर मला माझी इच्छा होती की माझ्या नंदेसाठी दोघींसाठी ड्रेसेस घालतात. गावाकडच्या तर दोघीही नंदा साड्याच वापरतात आणि चुलतही माझ्या खूप जणी नंदा आहेत ज्यांच्याशी माझं नातं खूप छान आहे. तर त्याही जेव तेवढ्या समजून घेतात, मीही तेवढं समजून घेते. त्यामुळं आमचं नातं खूप छान असं आत्तापर्यंत आहे आणि पुढे तसंच राहील. तर ह्याच्यामध्ये सगळे कलर भेटतात, सगळे कलर आहेत, सगळे सगळे कुठलाही कलर नाही असा नाही आहे. तर तुम्हाला कुठला कलर हवा असेल तर तो कलर तुम्ही सांगायचा आहे आणि त्यानुसारच तुम्हाला ते ड्रेसेस शिवून भेटतील. आता मी हे बॅक कॅमेराने दाखवते, कदाचित दोघींचं रिप्लाय मी ह्याच व्हिडिओमध्ये घेईन किंवा दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेईन. तर आपण बॅक कॅमेऱ्याने पाहूया. ह्याच्यामध्ये जास्त चालला कुठला कलर, हा सगळ्यात जास्त चालला अजूनसुद्धा. आणि त्याच्यानंतर पर्पल आहे, पिंक आहे, ऑरेंज आहे. मला वाटतं पोलीस फॅमिली रश्मीसाठी मी ऑरे येल्लो शिवला होता, येल्लोही चालला. त्याच्यानंतर मला वाटतं पिस्ता कलर चालला, मेहंदी कलर चालला. हे एवढे कलर मी जास्त शिवलेत, बाकीचे सगळे कलर नाही शिवलेले आहेत, पण सगळे कलर आहेत त्याच्यात आणि सगळे कलर खूप छान दिसतात. आणि बेबी पिंक एक शिवलेला आहे, डार्क पिंक पण शिवलेला आहे. आणि त्याच्यात राणी कलर हा जसं जसं आठवतात त्याचे चार पाच चार पाच पीसेस आहेत. त्याच्यावरती शॉर्ट ओढणी असते, तुम्हाला हवं असेल तर बरेच जण विदाऊट ओढणी सांगायला लागलेत. आता माझी मैत्रीण आहे प्राजक्ता, तिचीसुद्धा ऑर्डर आहे, तिचं सुद्धा ड्रेस शिवणार आहे, तिचं थोडंसं वेगळं आहे. तर चालेल, आपण बॅक कॅमेराने ड्रेस पटकन बघून घेऊया. वेळ झाला आहे, सकाळचे वाजलेत बरोबर नऊ. माझं सगळं आवरून झालं, मी तुम्हाला दाखवते काय काय केलं आधी. काल जी पूजा केलेली आहे ती आत्ता त्याची उत्तर पूजा करणार आहे, तर ते सर करतात, तर त्यामुळं आता ते आंघोळीला गेले, ते आवरतील, सगळं करतील. काय हे केलेले. आणि प्रसादामध्ये <clears throat> ज्या काही कुमारिका सुवासिनी बोलवले होते त्यांना प्रसादामध्ये केळी दिले. अशा पद्धतीने हे इकडं सगळं झालं. इकडं माझं शिलाईचं थोडंफार काम होतं ते करून घेतले. स्वयंपाकामध्ये मी काय केलं, हां काल पुरणपोळी केलं होतं. तर इकडे बदाम भिजवले आहेत, हे बदाम भिजवलेले आहेत, ह्याच्यात तर पाणी असतंच. आणि हे रात्री थोडासा भात दही टाकून ठेवलेला तो मिक्सरमधून काढला, हा नाश्त्यासाठी मी घेणार आहे. आणि त्याच्यानंतर इकडं पुरणपोळ्या आहेत, पुरणपोळ्या आणि चपात्या हे सगळं करून घेतलं. इथं ताकाची क हे आंबील केले, साय काढून घेतलं आहे. आज कामवाले म्हणजे मदतीला जे येतात त्या येणार नाही, त्यांनाही सुट्टी हवी असते. तर भांडे आवरून घेतलेत. माझं किचन असं सगळं स्वच्छ आणि व्यवस्थित आहे. आणि कटाची आमटी दाखवते मी तुम्हाला, फ्रीजमध्ये ठेवलं कारण काल केलं आहे आणि त्याला चव आज खूप छान येते.
तर ही आहे कटाची आमटी, हे फ्रीजमध्येच ठेवलं आहे आणि मी बाकी ही भाजी करून ठेवलं आहे. भाजी गरम करून घ्या म्हणून सांगितलं आहे आणि ह्याच्यामध्ये पण भाजी आणि असं सगळं आवरून ठेवलं आहे. आणि खास आज बरेच जण येतात त्यासाठी करदंट केला आहे आणि ह्याच्यामध्ये चिवडा करून ठेवला आहे. हा चकल्या आहे तिथे आणि सोनपापडी हे असं सगळं मागवलेलं आहे. म्हणजे थोडंफार मागवलं आहे, थोडंफार बनवलं आहे. तर चकली चिवडा कोणी आलं तर, कारण मुलांचे सगळे ब मित्र भाऊ बहिणी येतात तर त्यांच्यासाठी. आणि मी दिवसभर आज नसणार आहे, घरी आहे. तर हे सगळं माझं आवरून झालं आहे आणि हे बाहेर तुम्हाला दाखवते, पाऊस येतोय बारीक बारीक. आणि हे ड्रेस आपण बॅक कॅमेराने पाहूया. तर असा हा ड्रेस मस्त दिसतोय हा असा. आणि ह्याला हा घेर तुम्ही पाहू शकता, फुल घेर आहे. आणि हे पोटली बटनमुळं थोडंसं वेगळं वाटायला लागलं ह्याच्यामध्ये. आणि हा असा आहे, हा डम्मीला नसल्यामुळे दोन्हीमध्ये फरक बघा. डम्मीला घातल्यानंतर इतकं छान दिसतंय आणि विदाऊट डम्मीचं हे कसं दिसायला लागलं आहे, म्हणजे आपण शिस्तीत राहणं हे किती गरजेचं आहे हे याच्यावरून कळतं. ह्याला कारण सेफ नाही, काहीच दिसत नाही, असं आहे दोन्हीमधला फरक तुम्ही पाहू शकता. आणि ह्यालासुद्धा मागे असं पोटली बटनचं डिझाईन केलेलं आहे आणि आमची हे कमी असल्यामुळे हे हे असं डिझाईन केलेलं आहे. आमची डमी खूप बारीक असल्यामुळे असं क्लिप लावलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे दोन्हीही ड्रेसेस शिवून झालेत. शिलाईचं आपण जेव्हा आपण शिलाईचं काम करतो तेव्हा हे लक्षात घ्यायचं की कस्टमरला कुठला ड्रेस आवडतो आणि त्यांना कुठला सूट होतो. एखाद्या वेळेस आपल्या पाहिलेला ड्रेस त्यांना सूटसुद्धा होत नसेल, म्हणजे आपण पाहिलेला ड्रेस, पण त्यांची इच्छा असेल तर त्यांनी त्यांना तुम्ही समजावून सांगणं गरजेचं आहे. कारण अगर कस्टमरचा व्यवस्थित नाही बसला तर ते नाराज होतात, हेही मी तुम्हाला सांगते. त्यामुळे ह्या गोष्टी त्यांना सांगणं गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये खूप जणांना वाटतंय मी बारीक जाड आहे तर मला कसं दिसेल, तर सगळ्यांना शिफॉनचे ड्रेसेस हे सूट होतात हे सांगते. एखाद्या वेळेस कपडा जो फुलतो तो कपडा व्यवस्थित दिसत नाही, पण हे ड्रेसेस खूप अप्रतिम दिसतात. त्यामुळे तुम्ही डोळे झाकून हे ड्रेसेस घेऊ शकता, त्याच्यात कुठलाही डाऊट घेऊ नका. तुम्हाला कुठला कलर आवडतो, जास्त करून धनश्रीनी जो रेड कलर पाहिले, तिने वापरलेला पाहिलेला आहे, त्यामुळे जास्त मागणी त्यालाच आहे. पण खरंच रेड कलर एक वेगळाच असं त्याच्यामध्ये एक लुक दिसतो आणि तो खरंच खूप छान दिसतो, हे मलाही खात्री आहे. अजूनही माझ्यासाठी मी शिवलेला नाही आहे, सगळं झाल्यानंतर मी माझ्यासाठी सुद्धा शिवणार आहे, कारण दुसऱ्यांचे शिवून कित्येकदा मी माझ्यासाठी शिवते आणि दुसऱ्यांना द्यावं लागतं, कित्येकदा असं झालेलं आहे. ह्याच्यामध्ये चेंजेस म्हणजे स्लीवमध्ये चेंजेस केलेले आहेत, कोणी कोणी अम्ब्रेला सांगितलेलं आहे. पोलीस फॅमिली रश्मीकडे मी जेव्हा गेले होते, तुम्ही तो व्हिडिओ पाहिला तर तिचे इथपर्यंत आहेत आणि त्याला असं हां, प्लेटेड आहे आणि खाली तिचा फुल घेर आहे, खालपर्यंत आहे. हा जसा घातलेला आहे माझा असा फुल घेरचा तसा आहे. तर तशा प्रकारे चेंजेस करून दिले तर कस्टमरही खुश असतात. सेम धनश्रीसारखाच हवा असेल तर तसा शिवून घ्यायचा, नसेल वेगळा कलर हवा असेल तर तुम्ही मला ऑर्डर द्यायचा आहे. ऑर्डर दिल्यानंतर तुम्हाला फक्त मापं द्यावं लागतात, नाहीतर तुम्ही साईज सांगायचं की मला छत्तीस साईज ड्रेस येतो, अठ्ठेचाळीस म्हणजे अडोतीस साईज ड्रेस येतो. पण कधी कधी माझ्यासारखा अगर तुमचाही पोटाचा घेर असेल, समजा आता माझा छातीचा भाग आहे, माप येतो छत्तीस आणि पोटाचा घेर जरा सदोतीस येत असेल, तुम्हाला लक्षात येते अगर पोट असेल तर तेव्हा तुम्हाला स्वतः माप द्यावं लागतं. म्हणजे तुम्हाला फिटिंग करायचं किंवा काहीही करायची गरज नाही पडली पाहिजे, म्हणून ते माप व्यवस्थित द्यायला पाहिजे. तर मला नाही वाटत त्याच्यामध्ये दोघींचा मी रिप्लाय घेऊ शकते, कारण हा सांगेपर्यंतच हा व्हिडिओ पूर्ण करून गेला. तर त्यांचा मी वेगळ्या ह्याच्यामध्ये घेते. शक्य एक तर कॅमेरा फेस नाही आहे, सुनीता बिलकुल कॅमेरा फेस नाही आहे, ते कधीच हे करत नाही, त्यामुळे मी तिला घेत पण नाही. हां, रेखा पटकन रिप्लाय दिला आणि जे असेल ते देईल. आणि मला वाटतं म कालचा जसा व्हिडिओ मी मध्ये एक व्हिडिओ केलेला की त्यांना न सांगता शूट करणं, तर आजही मी तेच प्रयत्न करणार आहे की ड्रेस पाहिल्यानंतर त्यांचा काय रिप्लाय आहे ते मला तुम्हाला दाखवायचं आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. परत एकदा रक्षाबंधनच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. तर भा भावा बहिणीचं नातं हे सगळ्यांचं क खूप म्हणजे जसं आहे तसंच राहू दे, जसं लहानपणी असते. आणि काही गोष्टी चुकल्या तर माफ करून द्यायचं असतं भावानीही बहिणीनीही. आणि हे नातं असं आहे ना, रक्ताचं नातं, जसं मानलेलं नातं, हे आपलं नातं आहे, ते अतूटच राहणार आहे, हेही लक्षात ठेवायचं आहे. कुणाकुणाला म्हणजे बहिणी नसतात, कोणाला भाऊ नसतो, तर त्या गोष्टी खूप मिस करतात सणाच्या वेळेस. पण मानलेले नाते असतात, तिथं बिनधास्तपणे तुम्ही ते नातं वाटतं ना की हा माझ्या भावासारखा आहे किंवा माझा भाऊ असला असता तर हा असाच असला असता, तर त्याला तुम्ही बिनधास्त राखी बांधू शकता. किंवा भा कुणाला वाटत असेल की ही माझ्या बहिणीसारखी, ही माझ्या बहिणीसारखी काळजी घेते, ही माझी बहीण आहे, तर तुम्ही तिच्याकडून र राखी बांधून घेऊ शकता. फक्त नातं जपायचं असतं, बाकी कुठल्याही गोष्टी महत्त्वाच्या नसतात. ना कुठला धर्म, ना कुठली जात, ना कुठला रंग, ना कुठला हे वर्ण बोलतात ना, तसं असतं. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.